बातमीपत्र सविस्तर पाहूया. रुग्णालयाची तोडफोड करणं महिला कार्यकर्त्यांना भोवलेलं आहे. भाजपच्या महिला कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. हिंसाचार प्रतिबंध, मालमत्तेचं नुकसान आणि कलमांतर्गत गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. नवसह्याद्री सोसायटीतल्या नर्सिंग रुग्णालयाची त्यांनी तोडफोड केलेली होती. पुण्यातील अलंकार पोलीस स्थानकामध्ये गुन्ह्यांची नोंद झाली आहे. हिंसाचार प्रतिबंध, मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी या महिला कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. आज महिलेच्या मृत्यू प्रकरणी सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलं, तर ह्या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आणि ह्या तोडफोड करणाऱ्या महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भाजपच्या या महिला कार्यकर्त्या आहेत. चित्रा वाघ यांनी या महिलांचं कौतुक देखील केलेलं आहे. मात्र भाजपच्या महिला कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. हिंसाचार प्रतिबंध, मालमत्तेचं नुकसान या कलमांतर्गत गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. रुग्णालयाची तोडफोड करणं महिला कार्यकर्त्यांना भोवलेलं आहे. आज पुण्यामध्ये महिलेच्या मृत्यू प्रकरणी मोठं आंदोलन करण्यात आलं. सर्वपक्षीय हे आंदोलन करण्यात आलं. मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये जमाव जमलेला आज आपण पाहिलं. जनभावना ह्या उफाळून आल्या. ह्या सर्व प्रकरणामध्ये लोकांचा राग आज अनावर झाला आणि ह्या रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. या रुग्णालयाचा निषेध करण्यात आला, प्रशासनाचा देखील निषेध करण्यात आला आणि त्यानंतर भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी रुग्णालयाची तोडफोड केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पुण्यामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं देखील आंदोलन पाहिलं, मात्र भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी केलेली तोडफोड ही त्यांच्या अंगलट आलेली आहे. सविस्तर.
अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आंदोलनं जी आहेत ती झालेली पाहायला मिळत होती. तर काही महिला कार्यकर्त्यांनी, भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी जे याचे मेन डॉक्टर होते त्या डॉक्टरांचा क्लिनिक जवळ तिथून आहे असं त्यांना माहिती मिळाली आणि त्यानंतर त्या दवाखान्यामध्ये क्लिनिकमध्ये ते पोहोचले आणि त्या क्लिनिकची तोडफोड जी आहे ती या महिला कार्यकर्त्यांनी केली. खरं तर त्या हा जो क्लिनिकची तोडफोड जिथे केली त्यांनी तो त्यांचा स्वतःचा नाही तर त्यांच्या भावाचं ते क्लिनिक आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी तोडफोड केली. परंतु अशा ठिकाणी मेडिकल असेल किंवा दवाखाने असतील तिथे पेशंट्स असतात आणि अशा क्लिनिकची तोडफोड करणं या सगळ्या महिला कार्यकर्त्यांना चांगलंच भोवलेलं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. पुणे पोलिसांनी अगदी सगळी नियमानुसार कारवाई जी आहे ती करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या पद्धतीने दंगल सदृश कायदे कलम आहेत त्याच्या अनुषंगाने ही सगळी घटना जी आहे ती त्यांनी गांभीर्याने घेतली आणि त्यानंतर या महिला कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये जे आहेत ते गुन्हे दाखल केलेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती जी आहे ती प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती केली जाऊ शकते अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतंय. ज्या ज्या महिला त्या ठिकाणी व्हिडिओ फुटेजमध्ये दिसत आहेत, सीसीटीव्ही मध्ये दिसत आहेत, त्या महिलांचा शोध सध्या पुणे पोलीस घेत आहेत आणि पुणे पोलिसांकडून त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावरती जी आहे ती कारवाई केली जाऊ शकते. सध्याच्या घडीला ही सगळ्यात मोठी बातमी आहे की कारण का भाजपच्या महिला कार्यकर्त्या पहिल्यांदा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या समोर जाऊन आंदोलन करत होत्या आणि त्यानंतर काही अंतर दूर असताना त्यांना क्लिनिक जे आहे ते समजलं त्यांना तिथं आहे इथल्या डॉक्टरांचं, ज्या डॉक्टरांनी जवळपास दहा ते वीस लाख रुपये मागितलेले होते त्या डॉक्टरांच्या क्लिनिकवरती जाऊन त्या धडकल्या आणि तिथल्या आतमधले सामानाची तोडफोड असेल किंवा इतर मेडिकल किंवा इतर जी काही इक्विपमेंट्स असतात दवाखान्यामध्ये त्याची तोडफोड जी आहे ते या महिलांनी केली आणि ते सगळं जे आहे ते या महिलांना चांगलंच भोवल्याचं चित्र पाहायला भेटतं. या सगळ्यांवरती पुण्यातील अलंकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अगदी अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले सविस्तर तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.